मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. धोतराचा गळाठा सावरत सरपंच तात्या आत येत्याल. या या तात्या, चेअरमन ते सरकारी माणसं वाटेला लावा की तिळगुळ देऊन तेवढं. कोण कोण आल्या ती? पोलीस पाटील, हवालदार, तलाठी बसल्या ती नव. बरं बरं, तुम्ही करा सुरू, आलूच म्या. आबा बाहेर गेलं. तात्या उठलं, सवयीनं कपाटाकडं गेलं. हावऱ्या हातानं कपाट उघडलं. इंग्रजी शाळेचा बुधला काढला. पेलं मांडलं तर खळाखळा वतली. पाणी घालून पेलं सारखं केलं. मधलं बॉट बुचकाळून हवेत उडवलं. भूतासनी चाटवली पहिली. तवर आबा परत आलं तर गेली का समधी? तात्यांनी विचारलं. गेली गेली, डागदर आलता. काय म्हणतो या डागदर? नर्सबाई मंजूर झाली गावाला. कवा येत्या मग? येईल 4-8 दिवसामध्ये. कशी हाय बघायची आता. तुमची सुई झाली चेअरमन म्हणायची. तुमासनी काय पत हाय का? बायको हाय की रजो? आणि पोरगा लागला उरकायला आता. आमचा गडी अजून लुस्कानीत हाय. चेअरमन, पोरं थोर झाली नाही ती तवर खाऊन घ्यावं आणि सून नाही तवर पिऊन घ्यावं. घ्या. दोघांनी डुप्लिमेंट तोंडाला लावली आणि राजकारणी झालं. आबांनी मोठा संभाजी घोट लावला. घशाच्या पाटातनं गरम लोट आत गेला. जीवाचा मळा फुलला. गिलास खाली ठेवून आबांनी खिशातून नोटांचा झुमडा बाहेर काढला. त्याचं 2 वाट केलं. एक सरपंचाच्या समोर धरला. घ्या तात्या, खंडून दिलं. ग्रामसेवकानं चौथा हिस्सा घेतलाय फकस्तक. तात्यांनी पगार घेतल्यावाने नोटा हातात घेतल्या, खिशात सरकिवल्या आणि विचारलं, नाव लावलं का? कच्ची नोंद केल्या. कमळाक्का वराडणार. आबांनी पुन्हा संभाजी घोट लावला. गिलासाची लेवल केली. वट पुसत म्हणाल, वरडू दे की त्याच्या आईला. वरडल वरडल मरल कसाई खाण्यातल्या गायगत. तिला धडा मिळालाच पाहिजेल. नवरा पुंडावा करीत होता म्हणून ही करतीया. निवडणुकीत पाडलंय तिनं मला. काळू काळूच कराच्या वा वाड्यात गाढव गाढव चरत्याल. तात्या तात्या बघतच राहावा तुम्ही, मैतर हाय तुम्ही माझं. मैतर म्हणजे साधा हाय वय, जीवाला जीव देणारा हाय. तुमचा घाम पडल तर आमचं रगात गळल आबा. हा. तात्यांची डिप्लिमेंट बोलायला लागली होती. बास आता, बास तात्या. तुम्ही माग हाय म्हणजे गाव माग हाय.
कमळाकाच्या माग कोण हाय व आ? वामन्या पाटील. तात्यांनी लेवल केली. त्यो काय करतो या गोसावडा? सोडा तो मारतंडा करीम मुलाने आणि चार महार मांग दुसरं कोण हाय ती? पुढच्या वक्ताला पंचायतीच्या पायरीला पाय लागता उपयोगी नाही तिचा. बनली आता. खंड्याला सांगा जिमीन सोडायची नाही, हान का बिगा. आता इमान सुटली ती, तरी बी दार किलकिल झाल्याचं समजलं. कोण? आबा विचारत्याल. मी पवित्र आहे. हाणग्याची वय माझ्या खाली झोपल्या आणि पवित्रा नाव लावतीस? <laughs> काय गंमत हाय दुनियेच्या आईला. बाबासाहेब जेवलं तर का ग? जेवून द्यात का? आम्हाला येळ लागल. खंडोबा आलाय, थांब म्हणावं. किती वेळ चालणार हाय बैठक? तुझा का धाक का लग्नाची हायस वय? फाट पावतर बसणार हाय आम्ही. चल जा. ह्यांच्या आईला ह्यांच्या दमानं घ्या चेअरमन. तात्या हिरीची काय अवस्था? लावली की माळावरल्या टपरीत. तुमचं झालं का आधन? एकदा झालं. काल आई आणून टाकली या तिची हित. त्यांनी आणि कशाला बारदाना आणलं या? म्हणाली माझ्या माघारी मरल माथारी, मी राहते तिला आणा. आणली मग. बराय बराय. अन म्हणावं आणि कुण्या असल तर त्याच्या आईला त्याच्या. पहाट झाली होती. उगवतीला चिमल्यालं. दिवसाचा लाल केशरी गोंडा वर येऊ घातल्याला. वामन काका पाटलांची हिरवी गार वस्ती सरीत राघूचा थवा बसल्यागत ठेल बसल्याली. वामन काका निर्मळ आणि शाना माणूस होता. 2-5 बिघ्यांचा लहानसाच तुकडा, पण शानपणानं फळिवल्याच्या निशाण्या ठाई ठाई दिसत्याल्या. म्हातारा सवता राबायचा. 12 महिनं रिगी रिगी कष्ट करायचा. द्राक्षांचा मांडव घातला होता. कागदी लिंबाच्या, संत्र्याच्या, मोसंबीच्या बागा केल्या त्या. बुटक्या पपया लावल्या त्या. पालेभाज्या लावल्या त्या. खांडपाटानं काट वाळकं घातली होती तर खांडाच्या नाकातनं दोडका घातला होता. बांधाकडला भेंडी टाकली होती आणि ती बी फुलत होती. वस्तीवरली हिर बांधून काढली होती. पंप बसवला होता. पाईपलाईन टाकली होती. भांगलण खत पाणी वक्ताच्या वक्ताला होईत होतं. वस्ती हिरवी गार झाली होती. बघणाराचा आत्मा थंड व्हायचा. हिरीजवळ छोटी कौलारू झोपडी बी बांधली होती. चित्रातल्या गत देखणी होती. वामन काका आंघोळ उरकून रामपारी ज्ञानेश्वरी वाचत्याल. झोपडीतून भरल्या आवाजात ओव्या ऐकू येत्याल्या. सुवर्णाचिये मनी केले आणि सुवर्णाचिये सुती ओविले, तैसे मिया जग धरिले, सभाह्यंतरी. त्याच येळला दाराबाहेर बांधलेला धनगरी कुत्रा भुंकायला लागला. बांधलेली साखळी वडायला लागला. वामनरावांनी वळखलं, बाहेर कुणीतरी नवं माणूस आल्यालं हाय. खुनला काडी घालून त्यांनी ज्ञानेश्वरी मिटवली. डोळ्यांवरली भिंग काढली तर अंगात बंडी घालत उठलं तर कुत्र्याला गोंजारत म्हणाल, हो हो, बघतो की कोण हाय ते र. दार उघडून व्हरांड्यात आलं. डावीकडं उजवीकडं नजर फिरवीत बघितलं. हॅ, लिंबाच्या झाडालगत एक पाठमोरी तरुणी टाचा उचलून लिंबू काढीत होती. तोंडानं कसलं तरी उणग गाणं गुणगुणत्याली. वामन काकांनी लव्हाराकडं परजून आणलेल्या आवाजात विचारलं, कोण हाय त्य? बाई दचाकली. हग बया, मी हिरा जुगतीन हाय. चुकीच्या बागेत आल्यास तू बाई. दोन लिंब घेती की काका, आज घे, पुन्हा इकडं याचन हाय. का? टाळ्याला जीभ लावून लाडात येत तिनं विचारलं. या नखऱ्याचा माझ्यापाशी वशिला न्हाय लागायचा बाई. तू जा आपल्या रस्त्यानं, चल निघ, दाताड काय काढतीयस, चल जा हितनं. वटीतली फळं लुगड्यातनं पडावीत तशी टाकून देत हिरा डरंगळत घाबरून पळाली. काका फाटक उघडून कुपा बाहेर गेलं. घरंगळत गेल्याली फळं यचली तर माघारी फाटकापाशी आलं. तेवढ्यात एक सायकलवाला एक पाय हवेतनं गोल फिरवीत सायकलीवरनं खाली उतरला. काकांच्या पुढ्यातच आला. अंगावर बगळ्यागत खादीची शुभ्र कापडं, डोईवर टोपीची चोच. हातातली फळं अंगातल्या बंडीला पुसत वामन काकांनी विचारलं, कोण आपण? मी अप्पासाहेब शालगर, तालुका काँग्रेस कमिटीकडून आलोय. नमस्कार. पण मी हल्लीच्या काँग्रेसचा सभासद नाही हो. हो, पण अध्यक्षांनी पाठवलंय. असं? या या. दोघं व्हरांड्यात येत्यालं. बसा. काय काम हाय? पायाच्या किलपा काढत काँग्रेसवाला खाली टेकला. पिशवीतून कागद काढीत म्हणाला, या फॉर्मवरती एक सही करा. कांगारू खिशातली चाळीशी काढून डोळ्यांवरती चढिवली. कसला फॉर्म हाय? आपण फ्रीडम फायटर होता ना? होतो. आता काय त्याचं? फ्रीडम मिळाली, फाईट संपली. वण उरलेत, जखमा बुजल्यात. सरकारी योजना आहे हो, स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना फीज माफ करायची. मला मुलं नाहीत. वामन काका ठणकावीत म्हणाल, मी अगदीच एकटा जीव आहे. फिया माफ करायच्या तर सर्वांनाच करा म्हणावं. सारा देश स्वातंत्र्यासाठी लढलाय. शिक्षण म्हणजे आईचं दूध, ते सर्वांना फुकटच मिळावं. काँग्रेसवाल्यानं अनेक मव्हाचा तुकडा काकांच्या समोर टाकला. काही पेन्शन सुद्धा चालू केले सरकारनं स्वातंत्र्य सैनिकांसाठी. चांगली गोष्ट आहे. मला पेन्शन नको. जिमीन हाय, पीक वाढीला सरकार सहाय्य बी करतय. धान्याचं भाव 8-10 पट वाढल्या ते. आता चौपदरी कशाला? मला नाही सही करायची. काकांनी लांब हात करून फॉर्म परत केला.
काँग्रेसवाला गोंदनावानी चिकट होईत म्हणाला, पण नाव तरी पाहिजे आपलं इतिहासात. वामन काका चिडलं, हातवारे करीत म्हणाल, अरे इतिहास घडवणारे गेले, त्यांनी बांधलेली इमारत सांभाळा म्हणावं, पायातली दगड कशाला मोजताय आता? आईला ह्यो खराच काँग्रेसवाला हाय का काय? सायकलवाल्याला वाटलं. भागवत वकिलांनी मुद्दाम धाडलं होतं मला, आभार सांगा त्यांना, येतो मी. सायकलवाला उठून पिंढऱ्यांना पुन्हा किल्पा लावत म्हणाला, आणखी काही गावांना जायचंय, या या, नमस्कार. काका मोहरं झालं. एक मोठी पपई त्यांनी तोडली. सायकलवाल्याच्या हातावरती ठेवत म्हणाल, ही घेऊन जा, मोठं रसाळ फळ हाय, बिनबियांची हाय. नको मला, घ्या हो प्रसाद म्हणून, प्रसाद म्हणून तरी घ्या. सायकलवाल्यानं फळ अल्लात पिशवीत ठेवलं, नमस्कार केला आणि सायकलवरती वळसा घालून टांग टाकली. डिच्चाव डिच्चाव करीत लांब लांब निघून गेला. वामन काका विचार करीत फाटक लावायला लागलं तर समोर दोन गोरी पावलं आणि एक लांबलेली सावली. कमळाक्का पुढ्यात उभारलेल्या. अरे वा, मायाकडं आलाय का काय आज? काकांनी विचारलं. नाही, तुमच्याकडेच आले होते. त्या आत येत्याल्या. एकट्या आणि ते बी पायी पायी. पारूला पाठवलं असतसा. तिळगुळ देऊन मी पाया पडायची ते काम पारून करून व कसं चालल? घ्या. अक्कांनी तिळगुळ दिला आणि तिथंच पायवाटेवरती वाकून काकांच्या पाया पडल्या. काका नरामलं, म्हणाल, कमळाक्का, काल आमचं चुकलं बघ. कालची संक्रांत ध्यानात होती पण मायात कुणी बी नव्हतं. असू दे, मी अशासाठी आले होते. वामन काकांच्या मागणं चालत मांडवाखाली येत्याल्या. तिथं गार सावलीला यताच्या खुर्च्या ठेवलेल्या. एक स्टुलावरती पेपर बी होता. बसा बसा, खुर्ची मोहर करीत काका म्हणाल, तुम्ही बसा. मोठ्या माणसासमोर बसलं की मला बोलणं सुधरत नाही खरंच. अहो, गावच्या उपसरपंच आहात तुम्ही. काका वंजळभर हसलं. तर गावचं घरी नाही. खंडू आला होता काल, तुमचा वाटकरी आणि तुमचा शेजारी. आता तुमचा माळाच आमच्या समोर हाय तेव्हा तो शेजारीच म्हणायचा. बरं मग त्यानं जोंधळं चोरलं तर ही गोष्ट खरी. पाडव्याला जमीन सोड म्हणून सांगितलंय त्याला, रागेजून गेलाय. तात्या आबा त्याच्या पाठीशी उभे आहेत. प्रत्येक पापाच्या मागं ही जोडी असतेच गावात बघा. काका शतपावली केल्यागत मांडवाखाली यरझारा घालायला लागलं. मी कब्जा घेणार आहे पाडव्याला. कदाचित खंडू ऐकणार नाही, गडबड करल. पाहू कसा ऐकत नाही तो. ही काय मोगलाय लागल्या का? संतापानं दूर बघत काका उभं राहिलं आणि लांब काहीतरी इपरीत दिसल्यागत एकदम गप्पच झालं. खिनभरानं म्हणत्यालं, हा कमळाक्का, ऊस निघाला का काय तुमचा फॅक्टरीला? एवढ्यात कुठला, या महिन्याच्या अखेरी येतील ट्रका. लिंबा एवढं डोळं करून काका म्हणाल, समोर बैलगाड्या दिसत्या ती, बैला आबा तात्याची आहे ती. हं?
अक्की लाक्कन हल्ल्या. थांबा बघते मी. या अंगानं जावा, फडातनं जावा. कमळाक्का सळा सळा फडात शिरल्या.